करंजवण येथे मोफत महाआरोग्य शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न. Pernod Ricard India foundation, Wockhardt foundation, प्राथमिक आरोग्य केंद्र अवनखेड तसेच ग्रामपंचायत करंजवण यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित महाआरोग्य तपासणी शिबिर उत्साहात व यशस्वीरित्या पार पडले. या शिबिरात करंजवण व परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. एकूण 206 नागरिकांनी विविध आरोग्य तपासण्या करून घेतल्या. शिबिरात जनरल तपासणी, नेत्र तपासणी, स्त्रीरोग तपासणी, बालरोग तपासणी, दंतरोग तपासणी तसेच रक्त तपासणी अशा विविध सेवा मोफत उपलब्ध करून देण्यात आल्या. शिबिरामध्ये आरोग्यविषयक जनजागृती सत्र घेण्यात आले. तसेच माध्यमिक विद्यालय करंजवण येथील विद्यार्थिनींना मोफत सॅनिटरी नॅपकिनचे वाटप करण्यात आले, ज्यामुळे आरोग्य आणि स्वच्छतेबद्दल जागरूकता निर्माण झाली. तसेच नागरिकांना मोफत चष्मे देखील वाटप करण्यात आले. याप्रसंगी ग्रामपंचायत करंजवणचे सरपंच संदीप गांगोडे, उपसरपंच प्रकाश देशमुख, ग्रामपंचायत कर्मचारी, आशा सेविका, अंगणवाडी सेविका तसेच माध्यमिक व जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक, शिक्षिका उपस्थित होते. तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र वरखेडा येथील मेडिकल ऑफिसर डॉक्टर देशमुख सर यांनी शिबिरास भेट दिली. शिबिराचे यशस्वी आयोजन करण्यासाठी वोखार्ट फाउंडेशन प्राथमिक आरोग्य केंद्र अवनखेडचे प्रकल्प समन्वयक कृष्णा पवार यांनी विशेष परिश्रम घेतले. शिबिरामध्ये आपली सेवा बजावणारे तज्ज्ञ डॉक्टर्स आणि कर्मचारी: जनरल तपासणी डॉक्टर संजय देशमुख, डॉक्टर ओम कदम, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर परिमल चव्हाण, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर रुपाली मॅडम, नेत्ररोग तज्ज्ञ सुरेश थोरे, दंतरोग तज्ज्ञ डॉक्टर कस्तुरी दायमा, pharmacist Sneha Jadhav, lab technician Kailas Vasave, Jyoti Mogal, sister Pushpa Shardul, reception Jyoti Nehre, Dhanashree Borste, Lalita Dhule. या शिबिरामुळे करंजवण व परिसरातील नागरिकांमध्ये आरोग्याबद्दल जागरूकता वाढली असून नागरिकांकडून या उपक्रमाचे मनःपूर्वक स्वागत करण्यात आले. महाराष्ट्र ट्रायबल न्यूजसाठी दिंडोरी प्रतिनिधी श्रीराम देवकर. करंजवण येथे मोफत महाआरोग्य शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न. Pernod Ricard India foundation, Wockhardt foundation, प्राथमिक आरोग्य केंद्र अवनखेड तसेच ग्रामपंचायत करंजवण यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित महाआरोग्य तपासणी शिबिर उत्साहात व यशस्वीरित्या पार पडले. या शिबिरात करंजवण व परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. एकूण 206 नागरिकांनी विविध आरोग्य तपासण्या करून घेतल्या. शिबिरात जनरल तपासणी, नेत्र तपासणी, स्त्रीरोग तपासणी, बालरोग तपासणी, दंतरोग तपासणी तसेच रक्त तपासणी अशा विविध सेवा मोफत उपलब्ध करून देण्यात आल्या. शिबिरामध्ये आरोग्यविषयक जनजागृती सत्र घेण्यात आले. तसेच माध्यमिक विद्यालय करंजवण येथील विद्यार्थिनींना मोफत सॅनिटरी नॅपकिनचे वाटप करण्यात आले, ज्यामुळे आरोग्य आणि स्वच्छतेबद्दल जागरूकता निर्माण झाली. तसेच नागरिकांना मोफत चष्मे देखील वाटप करण्यात आले. याप्रसंगी ग्रामपंचायत करंजवणचे सरपंच संदीप गांगोडे, उपसरपंच प्रकाश देशमुख, ग्रामपंचायत कर्मचारी, आशा सेविका, अंगणवाडी सेविका तसेच माध्यमिक व जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक, शिक्षिका उपस्थित होते. तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र वरखेडा येथील medical officer doctor Deshmukh sir यांनी शिबिरास भेट दिली. शिबिराचे यशस्वी आयोजन करण्यासाठी वोखार्ट फाउंडेशन प्राथमिक आरोग्य केंद्र अवनखेडचे प्रकल्प समन्वयक कृष्णा पवार यांनी विशेष परिश्रम घेतले. शिबिरामध्ये आपली सेवा बजावणारे तज्ज्ञ डॉक्टर्स आणि कर्मचारी: जनरल तपासणी डॉक्टर संजय देशमुख, डॉक्टर ओम कदम, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर परिमल चव्हाण, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर रुपाली मॅडम, नेत्ररोग तज्ज्ञ सुरेश थोरे, दंतरोग तज्ज्ञ doctor Kasturi Dayma, pharmacist Sneha Jadhav, lab technician Kailas Vasave, Jyoti Mogal, sister Pushpa Shardul, reception Jyoti Nehre, Dhanashree Borste, Lalita Dhule. या शिबिरामुळे करंजवण व परिसरातील नागरिकांमध्ये आरोग्याबद्दल जागरूकता वाढली असून नागरिकांकडून या उपक्रमाचे मनःपूर्वक स्वागत करण्यात आले. महाराष्ट्र ट्रायबल न्यूजसाठी दिंडोरी प्रतिनिधी श्रीराम देवकर.